मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुस्थान सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, ते आपले अलिबागचे दमदार आमदार, माझे विधिमंडळातील सहकारी सन्माननीय महेंद्र शेठ दळवी, थोरवे साहेब एका दुसऱ्या कामगिरीवरती आहेत, त्याचं दळवींच्या पुढे अजून त्यांनी एक पुढं पाऊल टाकलं असतं, पण त्यांना नंतर दुसऱ्या एका कार्यक्रमाला घेऊन येऊ आम्ही. आवाज येतो. व्यासपीठावरील उपस्थित असलेले आमचे संपर्क प्रमुख अरुणजी चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, माजी जिल्हा प्रमुख आमचे अनिलजी नवगणे, आमचे माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, आमचे दोन्ही तालुका प्रमुख मनोजजी शिंदे, त्याचप्रमाणे आमचे मानकर वकील, आमचे जिल्ह्याचे युवा प्रमुख विपुल उभारे, आमच्या महिला आघाडीच्या सन्माननीय अमरावतीताई धनावडे, आमचा चंद्रकांत जाधव, दयारामजी पवार, विजय बोरकर, उदय खामकर आणि ज्यांच्याकडे आज आपण सर्व आतुरतेने वेगळ्या नजरेने वाट पाहताय ते सुरेशजी मावळे साहेब, की जेणेकरून या कोलाड नाक्यावरचा हा जो काय भव्य दिव्य असा पक्षप्रवेश होणार आहे, त्याचे कर्ते करविते असणारे आमच्या रत्नागिरी रायगडचे शाहीर मंडळींचे अध्यक्ष आणि या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ताई, आमच्या माजी सभापती सुनीलताई म्हाबळे, आमचा चंद्रकांत लोखंडे, आमचे मंगेशजी सरपळे, चेतनाताई लोखंडे, महेंद्रजी वाजकवडे आणि सर्व जे प्रवेशकर्ते होणार आहे त्या सगळ्यांचं एक रायगडचा मावळा म्हणून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि व्यासपीठावरील माझे सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सुरेश म्हाबळे साहेबांचे असणारे सर्व जवळील असणारे मित्रमंडळी, आता आमच्या महेंद्र शेठ दळवीने आपल्याला वस्तुस्थिती काय ती सांगितलेली आहे, आम्ही तेच काय परत सांगणार नाही आहे. परंतु आजचा जो पक्षप्रवेश आहे या जिल्ह्याला थोडंसं वेगळं पलाटणी आणि वळण देणार आहे, कारण या भव्य दिव्य पुलाखाली हा भव्य दिव्य पक्षप्रवेश होणार आहे. तोही रोह्या तालुक्यामधील होम ग्राउंड, ज्यांचं होम ग्राउंड समजलं जातं त्या होम ग्राउंडवरती आज म्हाबळे साहेब आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचा माझ्या लाडक्या भगिनींसहित आज हा पक्षप्रवेश होणार आहे. म्हणजे बरेचसे दबाव आले, बरेचसे त्यांना फोन आले, बरेचशा विनंती केल्या गेल्या, बरेचशा आणि काय काय आमिष दाखवण्यात आले, परंतु म्हाबळे साहेबांनी जो निर्णय एकदा आमच्याशी बसून घेतला तो ठाम, त्यामध्ये बदल नाही आहे. बदल आता होतोय, पण तो रोह्याचा आणि कोलाडचा म्हणून असंच ना रे, रोहा बदलतोय, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तिकडून अलिबागकर आमचे, इकडून आम्ही महाडकर इकडून आणि तिकडून आमचे कर्जतकर, अशा ठिकाणी आम्ही समजून घेतलेला आहे की या रोह्याला मध्ये गाठायच्या खिंडीमध्ये. त्याचं कारण आहे, म्हणजे एवढं करण्याचं काय कारण नव्हतं, परंतु हितच करा आणि हितच भरा, लांब जायची कुठेही कोणाला आवश्यकता नाही आहे. जर उद्या आम्ही जर तसं काय केलं तर आम्हाला पण इथंच फेडावं लागणार आहे. पण काही लोकांनी जी काय आपली स्वतःची मक्तेदारी समजलेली आहे, हरकत नाही आहे. आणि त्यासाठी आता रोहा, कोलाड किंवा अनेक भाग, आता मगाशी आमचे सगळे पदाधिकारी घोसाळे विभाग तिथले जवळजवळ 200-250 लोकांचा प्रवेश घेऊन आले. काल आम्ही श्रीवर्धनला जवळजवळ 300-400 लोकांचा प्रवेश घेतला. त्याचं कारण म्हणजे आम्ही काम करतो, आम्ही प्रामाणिकपणे. म्हणजे काय हो, 20-20 वर्ष ज्याने मंत्रीपद भोगली, पालकमंत्रीपद भोगले, सगळं भोगलं, सगळं आम्हालाच पाहिजे, दुसऱ्या कुठे नको. आमची तशी वृत्ती नाही आहे. हा मावळा ज्यांनी 2.5 वर्षाचं महाराष्ट्र राज्याचं मंत्रीपद सोडलं, हल्ली जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीचा सदस्य बरोबर सोडत नाही आहे, परंतु या शिवाजी महाराजांच्या मावळ्याने 2.5 वर्षाचं मंत्रीपद सोडलं. याच्यापेक्षा काय, पालकमंत्री किस बात की चीज आहे.
पण जे काय करामती तुम्ही मंडळींनी केल्या त्याची परतफेड होते. काय कुठे जाण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणून मला हे सांगितलं, इथंच करा आणि इथंच भरा. म्हणजे आम्ही प्रामाणिक काम करतोय. आम्ही बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले मावळे आहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करतोय. म्हणजे किती वेळ मिळाला हो आम्हाला? 2.5 वर्षाचा फक्त शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळालं. या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींना एसटीला मोफत अर्ध तिकीट, अर्ध तिकीट आहे ना सगळ्यांना, हे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना केलेलं आहे. 1500 रुपये दर महिन्याला न चुकता पेन्शन येते. काही लोक बोलतायत आम्ही केलं, कोणी नाही केलं. एकनाथ शिंदे साहेबांनी ही 1500 रुपयाची पेन्शन तुम्हाला चालू केलेली आहे, ही कोणी बंद करणार नाही आहे, हा माझा तुम्हाला शब्द आहे. त्यानंतर मुलींना, गरिबांच्या मुलींना उच्च शिक्षण जे मोफतमध्ये द्यायचं ते काम केलेलं आहे. अनेक योजना राबवल्या आपल्या सरकारने त्यावेळेला, आणि म्हणून जनतेने पुन्हा एकदा आम्हाला ही सत्ता दिलेली आहे. आता त्या सत्तेमध्ये आम्ही काम करतोय. पत्रकार बांधव वाट बघतायत कधी काय आम्ही वेगळं बोलतोय आणि त्याची बातमी करतोय. आता आमची उद्याची बातमी आमच्या महेंद्र शेठ आणि प्रमोद शेठवरती आहे, काळजी करू नका. परंतु तुम्हाला सांगतो, खरं आहे तेच ते बोललेले आहेत, चुकीचं काय बोललेले नाही आहे, वस्तुस्थिती आहे. पण असं म्हणजे आज जे आम्ही इथं आलेलो आहे ते आम्ही म्हाबळे साहेब त्यांच्या सहकाऱ्यांच्या, त्यांच्या आमच्या महिला भगिनीचा पक्षप्रवेश करायला आलेलो आहोत. आम्ही काही वेगळं करत नाही आहे. त्या मंडळींना वाटलं पटलं. आज माझ्या मतदारसंघातले असंख्य कार्यकर्ते जे आमचेच कार्यकर्ते आहेत, पण म्हाबळे साहेबांच्या अत्यंत जवळचे आहेत, शाहीर, बैलगाडीवाले, ते काय फेटा बांधून आमचे वारीक बसले तिकडं, आमच्या गोडावले इथं कुठेतरी दिसलाय, बाळू दिसलाय, तुम्हाला ह्यांचा काय इकडं संबंध? तेव्हा आम्हाला कळलं हे म्हाबळे साहेबांवरती प्रेम करणारी ही सगळी मंडळी. त्या आमच्या वारीक बुवांना जर बैलगाड्यांना हाकलल्या वर्षातून 2-4 वेळेला तर त्यांना चैन पडत नाही आहे. वय बघा त्यांचं किती झालेलं आहे. आणि शाहिरामध्ये कुठेही कार्यक्रम असला तर ही मंडळी सगळी हजर. त्याचं कारण आहे आपली या हिंदूंची परंपरा जोपासण्याचं, जपण्याचं काम म्हाबळे बुवांसारख्या मंडळींनी त्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन आतापर्यंत केलेलं आहे. मगाशी थोडं तिथं कार्यक्रम आम्हाला ऐकायला मिळाला, कारण आपल्याला कार्यक्रम असायचा होता. म्हणजे असो, आता यापुढे कोणीही काळजी करायचं कारण नाही आहे. पोलीस स्टेशन असो, तहसीलदार असो, प्रांत असो, कलेक्टर असो, कमिशनर असो अथवा कोणीही असो, कोणाची इथं मक्तेदारी नाही आहे. यामध्ये आम्ही पण इथे आहे रायगडचे मंत्री, हे लक्षात ठेवा. अधिकारी मंडळींना माझी विनंती व सूचना आहे, चुकीच्या पद्धतीने जर आमच्या कार्यकर्त्यांवरती पदाधिकाऱ्यांवरती जर खोटे गुन्हे जर दाखल करण्याचा कोणी प्रयत्न केला तर बाकी त्यांना आम्ही सोडणार नाही, हे आमच्या तुम्हाला सांगणं आहे. आमची पद्धत आहे, आम्ही होऊन कोणाला पाय लावणार नाही, पण आम्हाला कोणी पाय लावायचा मुद्दाम प्रयत्न केला तर बाकी आम्ही बाप म्हणून सोडणार नाही. म्हणून आमच्या अधिकारी वर्गाला पहिली विनंती आहे, आमच्या कार्यकर्त्यांकडून काही चुका झाल्या, काय झाल्या तुम्ही सांगा, आम्ही सामोरं जाऊ, त्याबद्दल कोणी काळजी करायचं कारण नाही आहे. तसं शक्यतो आमचे कार्यकर्ते चुकणार नाही आहे, पण दबावपोटी गेल्या अनेक वर्षाचा फक्त दबाव आणि दबावाचं राजकारण आता हळूहळू कमी होत चाललेलं आहे. आणि माझी जनतेला विनंती आहे, जोपर्यंत आपण चुकत नाही तोपर्यंत काळजी करायचं कारण नाही आहे. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगतो, आम्ही चुकलो तर आम्ही नमस्कार करतो, माफी मागतो, पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कधी कोणापुढे झुकत नाही, हा आमचा बाणा. आणि म्हणून आज आमचे महेंद्र शेठ असतील आणि आमचे व्यासपीठावरील सगळे मान्यवर असतील, त्यांनाही आमची विनंती आहे, कुठलाही प्रसंग काही असू द्या, त्या प्रसंगाला आम्ही उभे राहणारे कार्यकर्ते आहोत. येड लागलाय का लोकांना? चार चार वेळेला आम्हाला निवडून द्यायला एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज आमच्या महेंद्र शेठला दुसऱ्या वेळेला निवडून दिलं, त्यांनाही पाडायचा प्रयत्न झाला, आम्हालाही झाला, तिकडे आमच्या थोरवेलाही झाला, सगळ्यांना फक्त आम्हीच पाहिजे, बाकी कोण नको. पण देववरती बसलेला आहे, तो बघत असतो. आणि म्हणून आता उतरती कळा सुरू झालेली आहे. त्यासाठी माझी या जनतेला विनंती आहे की आतापर्यंत जे काय झालं ते झालं, पण आता तरी आपण डोळ्यात तेल घालून काम करूया आणि या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करूया. जी काय विकास कामं तुमच्या असेल, गावाची, वाडीची, वस्तीची, मोहल्ल्याची, बौद्धवाडी कुठलीही असू द्या, आम्ही पण बसलोय ना, आमच्याकडे पण सत्ता आहे, असं का कोणी समजूया की आम्ही फक्त सत्तेमध्ये आहोत. म्हणजे सत्तेची मर्जी जास्त काळ चालत नाही आहे, हे लक्षात ठेवा. आम्ही सत्तेसाठी नाही झटत, आम्ही जनतेचे सेवेकरी आहोत. आम्ही लोकांना सांगत आलेलो आहोत की 5 वर्षातून एकदा फक्त तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायचा आणि 5 वर्ष आम्ही तुमची सेवेकरी म्हणून काम करतोय. आम्ही आमदारांचा, मंत्र्यांचा, संत्र्यांचा दोरा कधी मिरवत नाही आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून करता आज जो म्हाबळे बुवाने आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी जो आज निश्चय केला त्याला निश्चितच आम्ही सलाम करतो. कारण या नाक्यावरती एवढा मोठा कार्यक्रम लावणं आणि तो पण आज बुवाने दाखवून दिलाय. बुवा तुम्हाला पुन्हा एकदा आमचा नमस्कार, काळजी करायचं कारण नाही आहे.
बेहत्तर म्हणजे आज आपण राजे शिवछत्रपती महाराजांच्या पुण्य पावन भूमीतले मावळे आहोत. लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांकडे काय लाखो सैनिक नव्हतं, मुठभर मावळे होते, पण जीवाला जीव देणारे होते. त्याप्रमाणे तुमच्यावरती कुठलाही प्रसंग असू द्या, त्यावेळेला आम्ही व्यासपीठावर असणारे सगळे मावळे तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. हा आज आम्ही तुम्हाला शब्द देतो, लक्षात ठेवा. म्हणजे असो, आज जो हा पक्षप्रवेश होणार आहे म्हाबळे बुवांच्या समवेत, तर त्या सगळ्या पक्षकर्त्यांना माझी विनंती राहील की आपण नंतर या स्टेजच्या समोर जेवढे पक्षप्रवेश पट्ट्या घातल्या त्यांनी इथं उभं राहायचं आहे. बाकी म्हाबळे बुवा असतील, आमचा लोखंडे असेल, आमचे सरपळे असतील, वाटकवडे, या सगळ्यांना आम्ही इथं समोर घेतोय आणि आज दाखवून देऊया की या पोलाद नाक्यावरती पण चमत्कार होऊ शकतो आणि चमत्कार करणारे आमच्याकडे असे काही मंडळी आहेत. आम्ही आतापर्यंत चला चाललंय चाललंय चाललंय, परंतु आता लिमिटेशन संपत आलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला आज माझी विनंती आहे, जो रोहा बदलतोय तो निश्चितच बदलणार आहे. परवा काही मंडळींनी सांगितलंय की रोहा आम्ही अगोदरच बदलून टाकलेला आहे, रोहा बदलून टाकलाय तो वेगळ्या कारणाने, पण आम्ही रोहा बदलतोय ते या जनतेच्या हितासाठी. आम्ही वैयक्तिक कोणाच्या स्वार्थासाठी रोहा नाही बदलत, आम्ही या गोरगरीब जनतेसाठी रोहा बदलतोय म्हणून, बरोबर आहे का? आणि म्हणून ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी आज जी मेहनत घेतलेली आहे त्यांचं पण अभिनंदन करणं गरजेचं आहे. बऱ्याचशा लोकांचे फोन येऊ आले होते, बऱ्याचशा लोकांच्या चर्चा झालेल्या आहेत आणि ह्याच्यापेक्षाही कदाचित उद्या पण एक मोठा स्फोट होऊ शकतो. स्फोट म्हणजे बॉम्बस्फोट नाही, या प्रवेशाचा स्फोट. आम्ही प्रवेशाचा स्फोट करतोय. आम्हाला ते बाकी काय करायचे काय कारण नाही आहे, त्याचं कारण आहे आम्ही काम करतोय, लोकांना सामोरं जातोय, म्हणून लोक आमच्याकडे आकर्षण होत आहेत. आमच्या शिंदे साहेबांनी काय सांगितलं, आपण कोणावरती टीका टिप्पणी न करता आपण विकास कामाने त्यांना उत्तर देऊया आणि त्याप्रमाणे आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या येऊ घातलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू या जनतेला. आणि एकदा तरी आपण दाखवून देऊया की इथं कोणाची मक्तेदारी नाही आहे, इथं जनतेची मक्तेदारी आहे, लोकांची मक्तेदारी आहे, गोरगरीब कार्यकर्त्यांची मक्तेदारी आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. देत असताना म्हाबळे बुवा या माझ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांना बरोबर घेऊन तुम्ही काम करा. तुम्हाला जे ज्या वेळेला आमची मदत लागेल, जे जे सहकार्य लागेल ते आम्ही सर्व तुम्हाला त्या तुमच्या पाठीशी ठाम उभे राहूया, हा तुम्हाला शब्द देतो. आणि मगाशी काही लोकांनी सांगितलं या पुलाचं काम किंवा काय काम देखताय, आगे आगे क्या होता है. मग असे बुवानी बऱ्याचशा आमच्या शायरी जोडल्या, कारण ते शाहीरच असल्यामुळे. पण आम्ही पण सांगतो की या पुढची कामं जलद कशी होऊन हा रायगडचा हा जो का आपला मुंबई गोवा हवे हा पूर्ण क्लिअर करून देण्याचा प्रयत्न करतो आम्ही. मी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.